सिलेंडरचा स्फोट होऊन महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून अधिक माहिती अशी की विक्रमगड तालुक्यातील मलवाडामधील कोल्हेकर पाडा येथे शनिवारी रात्री 10च्या सुमारास मनीषा मुकेश कोल्हेकर वय 32 वर्ष ही महिला जेवण करीत असताना सिलेंडरचा अचानक स्फोट होऊन मनीषा कोल्हेकर हिचा जागेत मृत्यू झालेला आहे. स्फोट होण्याअगोदर तिचे पती मुकेश कोल्हेकर हे शेजारी गेले होते. तसेच त्यांची 11 वर्षाची मुलगी ही मामाकडे गेली असल्यामुळे ते थोडक्यात बचावलेले आहेत. दरम्यान आग विझवण्याचा प्रयत्न करीत असताना मुकेश कोल्हेकर व त्यांचा भाऊ भगवान कोल्हेकर हे गंभीर जखमी झालेले आहेत. विक्रमगड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून स्फोटामागचे कारण शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात आहे.
चंद्रकांत शिवराम पाटील, ग्रामपंचायत मलवाडा सरपंच. ही घटना जी घडली ती जवळजवळ 10, 10:15च्या दरम्यान घडली. गॅसचं लायटर लागत नसल्याने माचीसची काडी ओढली आणि 10-15 मिनिटातच तो भडका उडून आणि गॅसचा स्फोट झाला आणि याच्यात ह्या दुर्दैवी बाईचा मृत्यू झाला. त्यांच्या घरामध्ये म्हणजे इथे सध्या तरी ते दोघेच राहायचे, नवरा बायको आणि त्यांची एक मुलगी, पण ते हॉस्टेलला राहायचे आणि ती बाहेरगावी गेलेली होती. मी सरपंच ह्या नात्याने विनंती करत आहे की त्यांची परिस्थिती जी होती ती एवढी गंभीर होती की त्यांनी हातावर कमायचं आणि पानावर खायचं, ही त्यांची आजची परिस्थिती. तर माझ्या याच्याप्रमाणे मी सरपंच ह्या नात्याने त्यांना दोन पैसे मदत मिळावी ही माझी अपेक्षा आहे.